आता पोरी का भेटून नाही राहिल्या? मुली कमी का पडल्या? तुम्हाला पाहिजे होता कुणाचा दिवा घरोघरी लावा. काय म्हणते त्याले? ज्ञानाचा दिवा बाजी खाली आपला कुठं? बाजी खाली नाही, कुठं? घरोघरी लावा. तुम्हाला पाहिजे होता कुणाचा दीपक, तुम्हाला असे दीपक भेटले का तुम्हाला वृद्धाश्रमात नेऊन टाकले. मेरे मालिक मेरी आका मेरी मौला ने कहा, मेरी मालिक मेरी आका मेरी मौला ने कहा, अपने माँ बाप का
मेरे मालिक मेरे आका मेरे मौला ने कहा, मेरे मालिक मेरे आका मेरे मौला ने कहा,
बाप से क्या है, बाप से प्यार से अच्छी कोई दौलत क्या है, बाप के प्यार से अच्छी कोई दौलत क्या है, माँ का आंचल जो सलामत है तो जन्नत क्या है।
माँ का आंचल जो सलामत है तो जन्नत क्या है, माँ का आंचल जो सलामत है तो जन्नत क्या है।
मेरे माँ बाप ने शादी रचाई तेरी, इस कदर धूम से बारात सजाई
इस कदर धूम से बारात सजाई तेरी।
तू मगर इन ख्यालों से बेगाना रहा, तू मगर इन ख्यालों से बेगाना रहा, अपने माँ बाप का तू
दिल न दुखा, दिल न दुखा,
बरेचसे असे लेकरं पाहिले, बापाले मेला नाही काय, गौर से रेकॉर्ड करो, मेला नाही काय, हा मेला पाहिजे. म्हणजे औलादले याची जाणीव राहत नाही का आपल्या माय बापानं आपल्याला लहानाचं मोठं केलं, कोण्या पद्धतीनं खाली हातावर आपलं पालन पोषण केलं की लाज शरम ज्या औलादले नाही. म्हणून जुने लोक म्हणे, बुवाऱ्या वानाच्या लहानपणी मेला असता तर उलीच्या पालवात गेला असता. कोण्या कामाची आपण मारल्या मुली. मुलगी आहे ही साऱ्या भारतात.
नका होऊ बेईमान. गाणं आहे शायरी, पण अर्थपूर्ण आहे का? नका होऊ बेईमान. कारण आपण आतापर्यंत मुली मारल्या, पण मुलीचं महत्व आपल्याला कळलं नाही. आज आमच्या देशाची मुलगी ऑटो चालवते, चारचाकी चालवते, एसटी चालवते, कंडक्टरकी करते, सर्व कामं जे आज पुरुष मुलं करतात, त्या पूर्ण आमच्या मुली, आमच्या महिला करतात. नका होऊ बेईमान, राखा कायद्याचा मान. ए पोरे हो, मुलगी आहे ही साऱ्या भारताची. म्हणून आपल्या मुलीला मारू नका, कारण मुलीची हत्या करू नका. मुलगी हे लक्ष्मी आहे, भाग्य लक्ष्मी आहे, हे सरस्वती आहे, भीमाई आहे, रमाई आहे, जिजाऊ आहे, अहिल्याबाई होळकर आहे, तुकडोजी बाबाची आई मंजुळा माय आहे. अंतराळात गेली, सीमेवर गेली, पोलिसात गेली, पोलिसात गेली, अहो राजकारणात गेली. करा तिचा सन्मान, करा तिचा सन्मान, राखा कायद्याचा मान, मुलगी आहे ही साऱ्या. मुलापेक्षा मुलगी बरी, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देई दोन्ही घरी. प्रकाश देई दोन्ही घरी. गाणं गातो सुभाष. इस गाने का नगमा निगार है सुभान शाहीर नागपुर वाले, लेकिन गाना मैंने बनाया, उसका सिर्फ मुखड़ा है. गाणं गातो सुभाष, राखा कायद्याचा मान, मुलगी आहे ही साऱ्या भारताची.
तुकड्या दास म्हणे घ्या ध्यानी कानी मनी, तुकड्या दास म्हणे घ्या ध्यानी कानी मनी, ही वेळ हाय शूरवीर बनण्याची. तुकड्या दास म्हणे घ्या ध्यानी, सुंदर वेळ दिसे पुढची.
सुंदर वेळ दिसे पुढची.
देशासाठी बना शिपाई, देशासाठी बना शिपाई. गोपाल बोलो हरी. बाबा बोलो, माता बोलो. ज्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सर्व गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ते, त्यांना सहकार्य करणारे सर्व माझे आदर्श गाव जामगाव येथील सर्व माझ्या माता भगिनी, शेतकरी, शेतमजूर सर्वांच्या सहकार्याने आयोजित करणारा हा कार्यक्रम आहे. आज माझा झाला, उद्या मग पोरगं येऊन राहिलं. काय नाव आहे याचं? पवनपाल महाराज वडाळीकर, अकोटचा पोरगा आहे, सत्यम महाराजचा शिष्य आहे. उद्या त्याचं काल्याचं कीर्तन आहे. सर्वांनी काल्याचा कार्यक्रमाचा लाभ घ्या. साऱ्या विश्वात, साऱ्या विश्वात हो, साऱ्या विश्वात पहा कशी गाजली, कशी वाजली खंजरी.
मोहुनी.
कीर्तनात भजनाने जाई
कीर्तनात भजनाने जाई मोहुनी. ज्या पाटेच्यात, ज्या पाटेच्यात हो, ज्या पाटेच्यात जाऊन पोहोचली, तिथे वाजली
या बाबाची
जगद्गुरु कृपावंता, गुरुदेवा तुझी खंजरी ऐकता.
गुरुदेवा तुझी खंजरी ऐकता.
गुरुदेवा तुझी खंजरी ऐकता, वाटे जीवाला म्हणीत शांतता.
वाटे जीवाला म्हणून शांतता.
वाटे जीवाला म्हणीत शांतता, मनी शांतता. दास विजयाने, दास विजयाने हो, दास विजयाने मनोभावे पूजिली. माझ्या बाबाची.
पहा कशी गरजली, पहा कशी गरजली,
बोलुले लेकुरे वेडी वाकडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. नाही विचारिला अधिकार म्या आपुला, महाराज तुम्ही सिद्ध. तुका म्हणे राखा पायापैकी किंकरा. म्हणून ह्या देशामध्ये सर्वात हाल आहे आपले. मी इमानदारीनं बोललो, कारण मी स्वतः कष्ट करतो. आज उशीर का झाला? माझ्या गावामध्ये 3 दिवसापासून वाघाचं वास्तव्य आहे. दिवसभर त्याच भानगडीत होतो, म्हणजे रात्र रात्र झोप लागत नाही. माझा पाय आहे मुका, मा घोटाही हालत नाही आणि मग पोटही हालत नाही. जेव्हा पायाले पाय लागते तेव्हा मला पायामध्ये विजा चमकते. कुणाला सांगता का? कुणाला सांगावे दुःख मनाचे, जनलो मी धनाचे, अरे कोणी ना कुणाचे.
अरे नाही रे, कोणी ना कुणाचे. अरे दास गुजर करताने कैसन संतवाणी. अरे एका देवा वाचूनी नाही तुला कोणी.
एक देवा वाचूनी नाही तुला कोणी.
मित्र ही विसरती भान मित्रपणाचे, जन लोभी धनाचे, आहे खावाचे कमाचे, अरे कोणी ना कुणाचे, अरे नाही रे कोणी ना कुणाचे. कोणी कोणाचं नाही या देशाचे लोक. म्हणजे रात्र रात्र झोप लागत नाही. मग माझी बायको येईन का मला पाहिना गावाले, जू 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 जू. पाहिला कसे वय वय करते. हो, माणसाला शेजार चांगला पाहिजे, कलाकार चांगला पाहिजे. कलाकार चांगले भेटले म्हणून मी आज एवढ्या टेन्शनमध्ये आलो. पण तुमच्या चेहऱ्यावर तुमचं रूप पाहून, हे तुमचं भगवंताचं रूप पाहून मी पण आनंद झालो. शेजार कसा पाहिजे तुम्हाला सांगतो. तो वावरातला राव का घरचा राव, हे ऐकून हे महत्वाचं. शेजार असा पाहिजे. हाय. शेजार कसा पाहिजे? माणसाच्या संकटात धावून आलेला पाहिजे. शहरामध्ये कोणी कोणाला गुरु नाही, कोणी कोणाला चेला नाही. आज सर्व खेडेपाडे ओस पडले भगवान महाराज. सर्व राहटी चालली शहरामध्ये. कोणामुळे चालली? बाई म्हणते, मग काय हो, ह्या गावात राहता खेडे आहे, चाल ना शहरात, वावर इकत जाय, तिथं शोक पाणी करत जाय. काही काही शेजार असा असते का दुसऱ्याच्या घरी, पक्या, दुसऱ्याच्या घरी जर सासवा सुरा चांगल्या बोलून रोमून राहिले असन, तिथं आग लावते. आणि स्वतःच्या घरी स्वतःच्या सुनाले, "ए पोरी, ए निमे, कुठे गेली वा?" अहो, ते पोटं लढून राहिले ना. घरच्या दारात बसल्या दोन्ही सासू सुना ग. काय ग? घरच्या दारात बसल्या दोन्ही सासू सुना ग. एक तंबाखू खाते, दुसरी मागते नाही ग. एक तंबाखू खाते, दुसरी मागते नाही ग.
घरच्या दारात बसला दोन्ही सासा सुना, घरच्या दारात बसला दोन्ही सासा सुना.
नटीवाणी ही नटून काया, दोघी जणी पण फिराया. नटीवाणी ही नटून काया, दोघी जणी पण जाती फिराया. एक स्कूटर चालवी, एक स्कूटर चालवी, दुसरी चालवी लुना हो. काय ग? आणि एक तंबाखू खाते, दुसरी मागते.
घरात बसला दोन्ही सासा सुना, दारात बसला दोन्ही सासा सुना.
शेजार समाजे दुसऱ्या शेजारीच्या घरी साधं सुद्धा पटून राहिलं ना, मग पटू दे ना. तूही कोण जय जय होऊन राहिली? आणि तवल्या घरी त्या पोराची बायको आली, तुही सून झाली. ये हकीकत बात है. ये रिकॉर्डिंग करने के लिए मैं ये पेश कर रहा हूँ आपके सामने. वो तुम्हारे भी गांव में, हमारे भी गांव में, सब ऑल इंडिया में, हर गांव में है, घर में है. घर घर में खाना, अरे घर घर में गाना, घर घर में गाना,
घर घर में गाना.
ताना बंद करके.
ये मस्ताना बन करके दिल को रंगाना, अब तक रंगाया, रंगाएगा, रंगाएगा, अब तक रंगाया, रंगाएगा. मीठा है पान खंजरी का, मेरा मीठा है पान खंजरी का, इसमें सारा सबसे मीठा है मेरा प्यारा बदन, इसमें सारा इसमें सारा.
वंदनीय राष्ट्र संत श्री तुकडोजी महाराज की वैराग्यमूर्ती गाडगे महाराज की
जय. जय.
मंजुळा माता की अरे गरिबीचा होता तो काळ, गरिबीचा होता तो काळ, होता तो काळ.
जय.
जन्मास आले तुकड्या बाळ, आले रे आले, जन्मास आले तुकड्या बाळ.
गरिबीचा होता तो काळ, हो गरिबीचा होता तो काळ, होता तो काळ. जन्मास आले. म्हणून आपण सर्व गुरुदेवाची मंडळी आहे. अरे भिरभिरत्या पाखरांनो, संधी ही ना मिळाली, भिरभिरत्या पाखरांनो, संधी ही ना मिळाली, घरट्यात येऊन या परतण्याची वेळ आली. गरिबीचा होता तो काळ, माय मंजुळा भोळी अडाणी.
माय मंजुळा भोळी अडाणी.
सेवा करीत असे आड तुझी चरणी.
सेवा करीत असे आड तुझी चरणी.
सेवा करीत असे आड तुझी चरणी. दारिद्र्याचा होता तो काळ, गरिबीचा होता तो काळ, होता तो काळ. जन्मास आले माणिक. मे महिन्यामध्ये आमचं श्री गुरुदेव सर्वांगीण विकास शिबिर असते, तुमच्या भागात असते, वेगे गुरुजी वगैरे आयोजित करत असतात. आणि या मुलांना संस्कार शिकवा माई हो. देशाची पहिली महिला प्रधानमंत्री माहीत नाही, राष्ट्रपती माहीत नाही. ते गिजऱ्या डोळ्याची पोरगी ज्या पुरी पाठ झाली तशी याची मावशी होय. संस्कार टाका. हे आज जर टाकलं तर बरं आहे, उद्या सध्या बापाले बाप म्हणणार नाही आणि मायले माय म्हणणार नाही, हे लक्षात ठेवा. अरे आताच तर सध्या पोरं म्हणतात, मा बाप मेला पाहिजे, नाही माय मेली पाहिजे, कोण्या कामाचं हे जग र? हे लक्षात ठेवा. जेव्हा नवरदेव मोहल्यावर चढते, त्याचं काय म्हणते त्याला, निमलन करते, तेव्हा त्याला समजते, आज अगर मेरा बाप होता तो मेरी शादी कितनी धूमधाम से बनती. तेरे बाप ने शादी बनाई तेरी. म्हणून सर्वात जास्त उद्या यात्रा वगैरे आहे का? उद्या यात्रा आहे का?
जर यात्रा भरली, मोठी ग्रामगीता नाही घ्यायची, छोटी ग्रामगीता घ्यायची, प्रार्थनेचं पुस्तक घ्यायचं, संस्कार प्रदीप नावाचं, हरिपाठाचं पुस्तक घ्यायचं. सर्वांना सांगणं आहे, बौद्ध समाजच्या जर माझ्या माय बहिणी असेल तर आपल्या मुलाला, आपल्या मुलीला विहारामध्ये प्रार्थना करायला पाठवा. कोणी मुसलमान समाजचे असेल तर त्यांना सांगायचं कामच नाही, ते आपोआपच त्याचे टोप्या टाकून. हे आपली जत्रा बेकार आहे. एक धडा, पण तुमच्या गावचे पोरं चांगले, शांत बसले. नाही तर उद्या जर बाजारात घ्या तुम्ही, हे घेऊ दे, हे घेऊ दे, असं जमणार नाही. गोपाल बोलो हरी.
गोपाल बोलो हरी.
असली महाराज जेव्हा येतात, किती वेळानं येऊ, किती उशीर हो, तुम्ही जर म्हणाल, "महाराज जेवण करून घेणार?" हो, चालेल. मी जेवलो काय? चहा तरी पेले काय पोरं? पण माझ्या आधी पोरं येते. मी तिकडे तापापाशी गेलो, त्या माय मावसा बिचारा उद्या तर तुमच्या झांगड बुत्याची व्यवस्था लावून राहिले मठाराची. तिथं चहा पेलो मी. आणि चहा पेल्याशिवाय मला चांगलंही वाटत नाही. आता सोबती म्हटलं तर लागले का मी भगवान महाराजले बोलातो म्हटलं, मी तुमचे सर्वांचे आभार मानतो, माझ्या संचाचे सर्वांचे आभार मानतो. आणि आज तुमच्या गावचा ह्या व्हिडिओ, हे रेकॉर्डिंग, हे सर्व माझ्या नावावर. काय नाव आहे आपलं चॅनलचं? हा, बोला तुम्ही. मी पहिले सांगितलं होतं दादा, तारीख घेणाऱ्यांना सांगितलं, खंडारे बोलले सांगितलं, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं. ते काय ते लाईक मध्ये काय यूट्यूब मध्ये मला समजत नाही. मी न वर्ग नापास आहो, मला काय समजते? फक्त मोबाईल ह्या वापरा कमचा लागते का बातम्या पाठवासाठी, प्रेसवर बातम्या पाठवासाठी मोबाईलला व्हॉट्सअपवर बातम्या पाठवतो. Dattagir Guru Mauli ह्या आहे आपल्या चॅनलचं नाव. आणि हे मी तुमच्याकडे हे ठेवतो, हे दादापाशी सर्वांनी घ्यायचं, photography and video. Dattagir Guru Mauli म्हणजे तुम्हाला मोहन लांडगे पुरा सापडते, मा करजगावचे सर्व सापडते. आणि साहेब, तुम्हाला हे सांगतो, असे दर्जेदार कार्यक्रम टाका तुम्ही. अधिक बारकीला तारीख लागली आहे आपली आसेगाव पूर्णा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. मागच्या वर्षी तारीख होय, मागच्या वर्षी 26 एप्रिलला कार्यक्रम होता आणि त्या दिवशी धगडीचं इलेक्शन होतं. त्या कलेक्टरनं आमच्या अमरावतीच्या आणि तुमच्या वर्धेच्या फटाफट फोन लावून दिले पोलीस स्टेशनले, सार्वजनिक कार्यक्रम बंद करा म्हणे. 24चे घ्या म्हणे, 23चे घ्या म्हणे, 26चा घेऊ नका म्हणे. आणि मै नाव पहिलंच बाजिंदा मोहन लांडग्याचा जर कार्यक्रम असन तर कोरोनामध्ये 2.5 वर्ष म्हणजे परमिशन नाही भेटलं माझ्या कार्यक्रमाला. त्याचा बेंजो वाजला का साऱ्या समाजचे लोक येते, म्हणजे हाकलून देतो का तुम्हाला? घेऊन जाय मार्फत, घेऊन जाय, बौद्ध होय का घेऊन जाय मार्फत, मुसलमान होय का घेऊन जाय मार्फत. चला हो, राष्ट्रवंदनेसाठी उभे.